आता अर्जुन आणि तन्वी अलीबागच्या रेस्टॉरंटला पोहोचतात. तेव्हा अर्जुन तन्वीला बोलतो, तू बस ना इथे. आता तन्वी दोन कॉफी ऑर्डर करते. तेव्हा अर्जुनला विचारते, इथेच आहे का तुझी मीटिंग? तेव्हा अर्जुन बोलतो, हो हो, आपण कॉफी पिऊन घेऊयात ना. आता अर्जुन कॉफीची ऑर्डर देऊन तन्वीला बोलतो, मी आलोच हा. आणि तो साईडला जाऊन सायलीला मेसेज करतो की मी आणि तन्वी अलीबागच्या रेस्टॉरंटला पोहोचलो आहे, आता आम्ही दोघे कॉफी घेत आहोत. तेव्हा आता अर्जुनचा मेसेज पाहून सायलीला खूप बरं वाटतं. सायली वापस अर्जुनला रिप्लाय देते की असेच मला मेसेज करत राहा. आणि इकडे सायली अर्जुनला एक एक वाक्याचा असा मेसेज करून पाठवत असते, त्याच्यामुळं अर्जुनच्या फोनची सारखी पी पी वाजवत असते. आता तन्वीला मात्र संशय येतो आणि तन्वी बोलते, काय रे अर्जुन? तेव्हा अर्जुन तो फोन हातात घेतो आणि बोलतो, सॉरी हा. तेव्हा तन्वी अर्जुनने फोन घेतल्यानंतर अर्जुनचा फोन हिसकावून घेते आणि बोलते, काय रे अर्जुन, आता क्लायंट येईपर्यंत तू काम करू नकोस हा. आणि मोबाईल तन्वी तिच्याकडेच ठेवते. तरी मोबाईलमध्ये सारखा मेसेजचा पी पी असा आवाज येत असतो. तर आता अर्जुनला पण मात्र मनातून घाबरायला होतं की अर्जुन विचार करतो, बापरे, इकडनंच मिसेस सायली मेसेज करत आहेत आणि हे जर तन्वीने पाहिलं तर. पण मिसेस सायलींना रिप्लाय तर द्यावाच लागेल. आता इकडनं सायली अर्जुनला मेसेज करते की हे पहा, जास्त तन्वीच्या जवळ जाऊ नका, नाहीतर त्याने तिला संशय येईल. तिच्याकडून काय ती माहिती काढून घ्या आणि पटकन घरी या. अर्जुन बोलतो, तन्वी मोबाईल दे ना मला, अगं क्लायंटचा मेसेज येईल. तेव्हा तन्वी बोलते की काय रे अर्जुन, क्लायंट येतोच आहे ना तुला भेटायला. आता सायलीचे एक मागे एक मेसेज भरपूर आलेले असतात. तर तन्वी बोलते, बापरे, एवढे सगळे मेसेज कोणाचे आले? एवढं काय अर्जंट काम असेल कोणाचं? तेव्हा अर्जुन बोलतो, आण ना तन्वी मोबाईल प्लीज. आता तन्वी अर्जुनच्या फोनमध्ये मेसेज पाहते आणि अर्जुनकडे अशी रागाने पाहते. तेव्हा आता अर्जुन मनात विचार करतो, हिने मिसेस सायलीचे मेसेज पाहिले की काय? ओ नो नो, म्हणजे तिला आमच्या प्लॅनबद्दल सगळं माहीत पडेल. अर्जुन तर आता खूप मनातून घाबरलेला दिसतोय. आता प्रिया अशी मोबाईल अर्जुनच्या समोर पकडते आणि बोलते, काय रे अर्जुन, तू तुझ्या फोनची स्क्रीन लॉक केली, कोणाचे एवढे मेसेज येत आहे, तुला समजत पण नाही कोणाचे मेसेज आलेत ते. तेव्हा अर्जुन बोलतो, क्लायंटचे असतील, मी ना एक काम करतो, मोबाईल सायलेंट करतो आणि खिशात ठेवतो, म्हणजे आता आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नाही. तेव्हा तन्वी बोलते की हो हो, तू कर सायलेंट आणि ठेवून दे बरं, मलाही तुझ्यासोबत खूप महत्त्वाचं बोलायचं आहे.